नमस्कार, आज आम्ही आलो आहोत भुसावळला सांजीच्या कार्यक्रमाला. आम्ही सन्माननीय बहिणाबाई चौधरी इव्हेंट्स अकोला. आज आपला भुसावळला कार्यक्रम आहे संपदाच्या डोहाळे जेवणाचा. चला तर मग जाऊया आतमध्ये.
आपण आलो आहे संपदाच्या डोहाळे जेवणाला. आपण बघूयात कशी तयारी.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
फुलले रे क्षण माझे फुलले मेहंदीने हो शकुनाच्या शकुनाच्या पेटीने सजले रे क्षण माझे सजले.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू. <laughs> पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
पाऊस पडून शाळेला सुट्टी मिळू दे म्हणे, आणि ते पण एकदा दोनदा.
आइसक्रीम का पिया कल जैसे अब मेरे शौक है कहाँ गुड़िया खिलौने मेरे सहेलिया अब मुझे लगती है सारी.
आणि संपदा वहिनी यांचे खूप खूप मनापासून अभिनंदन. आणि याच्या पुढचा कार्यक्रमही असा हसत खेळत आणि निर्विघ्नपणे पार पडो ही सद्गुरुचरणी प्रार्थना. आजचा जो इथे कार्यक्रम योजला होता Bahinabai Events Akola. मी सकाळीच आली मुंबईवरून आणि आईला विचारलं की आई मंडळ कोणतं आहे गं? तर म्हणे अकोल्याचं. म्हटलं बापरे अकोला, विदर्भात कुठे गेले? एक लेक गेली म्हटलं विदर्भात, आता विदर्भातलं मंडळ म्हटलं लेकीने ठरवलं की काय? तर म्हणे नाही नाही काकूनेच ठरवलंय. <laughs> खूप छान मंडळ आणि खूप छान तुमचा कार्यक्रम झालाय आजचा. म्हणजे आतापर्यंत मी खूप कार्यक्रम बघते डोहाळे जेवणाचे, पण आजचा कार्यक्रम हा आमच्या भाऊ आणि बहिणीप्रमाणेच आधुनिक पद्धतीचा मला बघायला मिळाला. <laughs> खूप छान. आणि म्हणजे कल्पना पण केली नव्हती मी की असं तुम्ही म्हणजे रेकॉर्डवर म्हणजे सगळं सगळं.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी.
बसू दे माय, खाली बसायची सवय नाही राहिली ना. सोफे आहे घरी, माझ्या कारण मोठा सोफा करेल आहे. काय करू, बसत बी नाही. रामा रामा रामा, अरे राम राम, कठीण आहे बापा. 8 वाजले का बाय? हो, 8 वाजून गेले, पण आमच्या घरात अजून चहाचं भांड नाही.
सासूबाई, ओ सासूबाई, चहा घेता?
नाही नाही, चहा नाही घेत. काही
सजणार ग कोणी येणार ग, सजणार.
पेढा पेढा येणार आहे. खूप खूप अभिनंदन फालक परिवाराचं.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
देवकीचा केवल पाऊल रुजलेला अंकुर आता फुलणार ग कोणी येणार ग, फुलणार ग कोणी येणार ग. उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
ताई ग ताई ऋतुजा ताई, ताई ग ताई ऋतुजा ताई, तू होणार आत्या आणि संपदा आई.
होती मला. आमच्या या जर्नीमध्ये आम्ही बरेच सारे काही अशा ॲक्टिव्हिटीज केल्या बाळासाठी, बाळाच्या आईसाठी, बाळाच्या बाबांसाठी. मी पण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज केल्या. तिचे त्रास जे होते ते मी पण त्याच ग्रॅव्हिटीमध्ये नाही पण केले मी ते सहन. त्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही एक पेंटिंग काढलेली, ती म्हणजे आता ऑलमोस्ट कंप्लीट आहे, तिच्यामध्ये थोडं काम आहे. पण संपदा म्हणाली की बुवा आता आपला डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे तर ती आपण सगळ्यांना दाखवायला पाहिजे ती पेंटिंग. तर ती आता आम्ही ओपन करू. ती त्या पेंटिंग करायला खूप मदत केलेली आणि त्या म्हणजे तिच्या टीचर होत्या त्या पेंटिंगसाठी. तर आपण ती आता ओपन करू. हिमाली वहिनी या प्लीज. खूपच छान पॅकिंग पण केलेली आहे वहिनी. दादा हां.
हे माझ्या लाईफचं फर्स्ट ड्रॉइंग आहे जे मी काढले. ते हिमालीताईंच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने मी हे ड्रॉइंग कंप्लीट करू शकले. So thank you so much हिमालीताई.
La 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 la.
खऱ्या अर्थानं आनंद तो काय असतो हे मला या ठिकाणी अनुभवायला मिळालं. आमच्या परागच्या आणि संपदाच्या जीवनामध्ये डोहाळे जेवण हा अत्यंत जिव्हाळ्याचा क्षण. त्या क्षणामध्ये बहिणाबाई इव्हेंट्स या ग्रुपनं जी आनंदाचे मोलाची भर घातली त्यांच्याबद्दल, त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्यक्रमाबद्दल खऱ्या अर्थानं त्यांच्या मनापासून फालक परिवारातर्फे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मी अत्यंत मनापासून बहिणाबाई इव्हेंट ग्रुपचे या ठिकाणी आभार मानतो. अत्यंत हृदय आपुलकीचा, जिव्हाळ्याचा आणि आनंदाचा असा हा सोहळा या ठिकाणी त्यांच्या निमित्तानं आपल्याला अनुभवायला मिळाला, म्हणून मी पुनश्च त्यांचे आभार मानतो. अशीच फालक परिवाराच्या आनंदामध्ये भर पडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या ठिकाणी या समारंभाचे जे
आली होती मी आणि आई सकाळी की खूपच. आई म्हणे वही टाकून घे पटकन, पेन पण घे, पेन आहे तुझ्याकडे? म्हटलं हो आहे. अगं एखादं गाणं जर आवडलं तर लिहून घे गं. पण आईला पहिला रेकॉर्ड रन झाला आपला आणि दुसरं झालं, तिसरं झालं गाणं. आईला म्हटलं आई आई लिहू का? आई म्हणे नको आई की घेऊ.
खूप खूप धन्यवाद ताई. असा प्रतिसाद सुद्धा आम्हाला कुठल्याच कार्यक्रमाला मिळाला नाहीये, इतका छान रिव्ह्यू. खूप खूप.
आमच्या सुनबाई संपदा यांना असेच आनंदाचे क्षण भावी जीवनामध्ये अनुभवायला मिळो आणि त्यांच्या जीवनामध्ये निरंतर आनंदी आनंद असो, हीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या निमित्तानं मी ईश्वराला प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.